ह्या बाजूने तिथनं गाडी चालली की मागे लागलीच नाही गाडी. आतच नेमकी हे बघा, सेम फौजच आहे ही सगळी. मी दाखवतो ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ कुत्रे आहेत.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोकाट जनावर आणि मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. या मोकाट कुत्र्यांकडून अनेक लहान बालकांवर, ज्येष्ठ नागरिकांवर हल्ले झाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत आणि या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची, त्या आदेशाची अंमलबजावणी महानगरपालिका प्रशासनानं करावी अशा तऱ्हेची मागणी माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी केलेली आहे. सध्या आपल्याबरोबर नितीनराजे शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांनी काय मागणी केलेली आहे, नक्की काय मागणी केलेली आहे, कारण याआधी तुम्ही अशा तऱ्हेची मागणी केलेली होती.
सर्वोच्च न्यायालयानं शाळा परिसर असू दे, रुग्णालय असू दे, ऑफिसेस असू दे, या परिसरामध्ये जी भटकी कुत्री आहेत या भटक्या कुत्र्यांना ताबडतोब त्यापास त्या ठिकाणाहून हटवावं अशा पद्धतीचे आदेश देशातल्या सर्व राज्यांना दिलेले आहेत. आणि हा भटक्या कुत्र्यांचा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर आहे. काही महिन्यापूर्वी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सांगली महापालिकेचे आयुक्त यांना आम्ही जाऊन निवेदन दिलं होतं की सांगली शहर भटकी कुत्री आणि भटकी जनावर मुक्त करा. या भटक्या कुत्र्यांनी आणि जनावरांनी अक्षरशः सांगली महापालिका क्षेत्रा नाही जिल्ह्यामध्ये धुडकूस घातलेला आहे. लहान मुलांच्यावर हल्ले करणे, त्यांना त्यांचा चावा घेणे, गाड्यांच्यावर हल्ला करणे, त्यामुळं गाड्यांचे अपघात होत आहेत. ह्याचा फटका यापूर्वीचे जे माजी आयुक्त त्यांना बसला. ते ते गाडी चुकवत असताना कुत्र्याला चुकवायला गेले आणि त्यांचा त्यामध्ये मृत्यू झाला असता थोडक्यामध्ये ते बचावले. आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही सांगलीच्या आयुक्तांच्या कानावर घालून ही भटकी जनावरं आणि भटकी कुत्री यांच्या यांचा बंदोबस्त करा, निवारा केंद्र बांधा आणि त्यामध्ये त्यांना कोंडा अशा पद्धतीची मागणी केल्यानंतर सांगलीच्या आयुक्तांनी आम्हाला शब्द दिला होता की सांगली महापालिकेचं कचरा जो डेपो आहे समडोळी फाट्याजवळ, त्या त्या ठिकाणी महापालिकेची शिल्लक असलेला जी जागा आहे त्या जागेवर आम्ही निवारा केंद्र बांधून या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करू. नसबंदी ही पूर्णपणे खेल फेल गेलेली आहे, कारण ह्या महापालिका क्षेत्रामध्ये माझ्या माहितीनुसार अंदाजे पंचवीस हजारहून अधिक भटकी कुत्रे आहेत आणि ठिकठिकाणी शाळा परिसर असू दे, कॉलेज असू दे, हॉटेल असू दे, प्रत्येक गल्लीमध्ये हे टोळक्या टोळक्यानं फिरतायत, हल्ले करतायत. एका त्या जनावराच्या एका हल्ल्यामध्ये तर एकाचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळं आता तरी सर्वोच्च न्यायालयानं तुमचे कान टोचल्यानंतर महापालिकेनं तातडीनं त्या ठिकाणी निवारा केंद्र उभा करावं आणि निवारा केंद्र उभा करत असताना इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा हा प्रश्न गांभीर्याने घेतला पाहिजे. त्यासाठी जो निधी लागणार आहे सरकारकडनं त्या तो निधी आणून देऊन ते निवारा केंद्र तातडीनं उभा करून भटकी कुत्री आणि भटकी जनावरं त्यामध्ये डांबून त्याची नसबंदी करावी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे. आणि हे जर त्यांनी ताबडतोब केलं नाही तर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आंदोलन उभा करून ही भटकी कुत्री आणि जनावरं महापालिकेच्या आवारामध्ये आम्ही आणून सोडू, अशा पद्धतीचा इशारा महापालिकेच्या प्रशासनाला मी या ठिकाणी देतो.
या संदर्भात बोलत असताना कुठेतरी असं वाटतं का, कारण महानगरपालिकेकडून जी नसबंदी भटक्या कुत्र्यांची केली जाते ती जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे फेल गेलेली आहे, कारण कोट्यावधींचा निधी यासाठी वापरला जातोय परंतु नसबंदीच होत नाही.
भटक्या कुत्र्यांची नसबंदीच्या विषयामध्ये सुद्धा मोठा घोटाळा आहे. जर नसबंदी यशस्वी असती झाली असती तर कुत्र्यांची संख्या वाढायला नाही पाहिजे. पाचशे पंचवीस हजार झाली, याचा अर्थ ही योजना फेल गेलेली आहे, अपुरी आहे, डॉग व्हॅन कमी आहेत, कुत्री सापडतच नाहीत, तर नसबंदी कशी करतायत? नसबंदी झाली आणि न-, नसबंदी झालेली कुत्री बाहेर सोडली, हा जो प्रकार चालला, ही खोटी कागदोपत्रे दाखवून नसबंदी दाखवून या ठिकाणून उकळ पांढरं करायचा उद्योग आहे. या नसबंदीच्या ह्याच्यात कोट्यावधी रुपयाचा मोठा घोटाळा झालेला आहे.
या अनुषंगानं असं एक बोललं जातं की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये जे मटणाची दुकान आहेत किंवा चिकनची दुकान आहेत आणि यातनं जो जैविक कचरा जो बाहेर टाकला जातो रस्त्याच्या कडेला किंवा कचरा कुंड्यांमध्ये, त्यामुळे सुद्धा कुत्री जास्त प्रमाणात शहरात आहेत.
वास्तविक ही मटणाची दुकानं आणि हे जे गाडे आहेत चिकन सिक्स्टी फायचे, हे आता शहरामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्या ठिकाणी जो कचरा तयार होतो तो खान खायला मिळाल्यामुळं ह्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि त्यामुळं हे जे ज्यांची ज्यांची चिकन सिक्स्टी फायची दुकान आहेत, मटणाची दुकान आहेत, जै आणि ज्या ज्यांच्यामुळं जैविक कचरा निर्माण होतो, यांची एक बैठक घेऊन हा कचरा इकडं तिकडं न टाकता त्यांनी त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, जेणेकरून कुत्री त्या ठिकाणी येणार नाहीत, त्याच्यावरती कुत्री पोचली जाणार नाहीत. यासाठी तातडीनं सांगलीच्या आयुक्तांनी बैठक घेऊन ह्याचा निकाल लावा.
नक्कीच या निमित्तानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये जी वाढलेली भटक्या कुत्र्यांची संख्या आहे त्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी महानगरपालिका प्रशासनाने ताबडतोब करावी, अन्यथा ही भटकी कुत्री आणि भटकी जनावरं महानगरपालिकेच्या आवारामध्ये आणून सोडण्याचा इशारा या निमित्तानं हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी दिलेला आहे. आता सुद्धा आपण बघू शकतोय नितीनराजे शिंदेच्या पाठीमागे इथं भटकी कुत्रे आहेत. पाठीमागच्या रस्त्यावर काही चार ते पाच कुत्री भटकी कुत्री दिसत आहेत. अशा तऱ्हेनं सांगलीतील प्रत्येक गल्लीबोळामध्ये अशा भटक्या कुत्र्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि ही भटकी कुत्री नुसतीच वावरत नाहीत तर लहान लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांच्यावर हल्ले करण्याचं काम ही कुत्री करतायत आणि त्यामुळं अनेक दुर्घटना सांगलीमध्ये घडलेल्या आहेत. काही जणांचा प्राणही या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये गेलेला आहे आणि त्यामुळं महानगरपालिका प्रशासनानं लवकरात लवकर याबद्दल याबाबत निवारा केंद्र उभारून अंमलबजावणी करावी, अन्यथा महापालिका क्षेत्रामध्ये महापालिका कार्यालयाच्या आवारात ही भटकी कुत्री आणून सोडण्याचा इशारा नितीनराजे शिंदे यांनी दिलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.